नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीने वयाच्या 62व्या वर्षी या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली गेली. चला तर पाहूयात कोण आहेत त्या दिग्गज अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. टीव्ही वाहिनीवरील निमकी मुखिया या मालिकेतून इमरती देवी ही व्यक्तिरेखा साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री rita bhaduri यांनी किडनीच्या आजाराने नुकताच या जगाचा निरोप घेतला. त्यांच्यावर अनेक दिवसांपासून किडनी निकामी झाल्याने मुंबईतील सुजय रुग्णालयात ICUमध्ये उपचार सुरू होते. अभिनेत्री rita bhaduri यांनी आजवर अनेक मालिका व चित्रपटात सहाय्यक भूमिका साकारलेल्या आहेत. त्यांनी जुली, विरासत, राजा, हीरो नंबर 1, कभी हा कभी ना, क्या कहना, बेटा यासारख्या बॉलिवूड चित्रपटांमध्ये काम केले. तर साराभाई विरुद्ध साराभाई, कुमकुम, एक नई पहचान, हसरते, मुजरिम, हाजीर आणि चुनौती अशा अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलेले आहे. rita bhaduri यांनी हिंदीसह गुजराती चित्रपटांमध्ये काम केले. त्यांनी त्यांच्या 5 दशकाच्या करिअरमध्ये जवळपास 70 चित्रपट आणि 30 TV शोजमध्ये काम करून प्रसिद्धी मिळवलेली होती. अभिनेत्री rita bhaduri या आजवर अविवाहित होत्या. त्यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्व हळहळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री rita bhaduri यांना भावपूर्ण श्रद्धांजली.